राम राम मंडळी, आता ह्या रानात एक बेड आड श्रावण घेवडा केलाय आणि ह्या मधल्या बेडला का नाही ड्रीप टाकून मल्चिंग पेपर हातरून याला शिरगाव काटा वांगी लावल्या ती. आता वांगी लावून बी तीन आठवडे झालं. आता या श्रावण घेवड्याला बी कवळ्या काय अर्ध कच्च्या निम्म्या निबार शेंगा अशा झाल्यात बघा या. आता या कवळ्या कवळ्या शेंगा जरा मोडून करायला कालवणाला घेऊन जाणार आहे. या घेवड्याची याला कवळ्या शेंगानं कसं भरले बघितलं काही. मग आता ह्यातल्या जरा कवळ्या कवळ्या शेंगा तोडून घ्यायच्या. खाली सुरुवातीला लागलेल्या कुठं जरा आता अर्ध कच्च्या निबार बी झाल्यात. तर आता मी कवळ्या कवळ्या शेंगा याच्या शेंड्या शेंड्याच्या घेणार आहे. ह्या याला शेंगा जून झाल्यात बघा, म्हणजे काय एकदम प्युअर जून बी झालेले नाहीत. आणि ह्याला काय आहे, ह्याला कोण श्रावण घेवडा म्हणतंय आणि ह्याला काळ्या ब्याचं श्रावण घेवडा म्हणतात. हे आता शेंगा कुठं कुठं सुरुवातीला लागलेले जून झाल्यात या. तो घेवडा करताना असा पाताळ एक बेड आडच करायचा आणि सोनी जर प्रत्येक बेडला जर घेवडा टोकला असा तरी एकामेकात याल बी अडकत्यात आणि ह्याला पीक बी लई लागत नाही. आणि याल बी एकामेकात अडकलं की ती याल सगळं तुटातुटीच होते बघा तोडताना. हे पातळायचं ना नाही, ह्याला वारं खेळतंय त्यानं ह्याला शेंगाने किती भरलंय बघितलं काही.
कवळ्या कवळ्या शेंगा आहेत तोवरच त्यासनी म्हटलं जरा आणा जावा. एकदा निबार झाल्या का नाही मोडून त्याचं कालवण करा येत नाही. म्हणलं आणा जावा जरा शेंगा तव्यात जर कालवण करतो. एकदा शेंगात बिवायला लागलं का नाही की मोडून त्याचं कालवण करा येत नाही आणि ते कालवण बी चांगलं लागत नाही. म्हणून कवळ्या शेंगाच्या तवर मग त्याचं मोडून कालवण करायचं म्हणजे खायला चांगलं लागतंय. तेलाला शेंगा तर आहेत का हो?
अगं शेंगा असं भरलंय बघ, असं मवाच्या माश्या चिकटल्या कधी याला अशी शेंगा लागल्यात गुप्पच्या गुप्प. या आबा पण फिरतंय त्यानं जरा कीड व्हायला बघत्या म्हणून त्याला औषध मारलेलं असतंय. मग जर शेंगा आता या जर धुवून घेतो.
भाकरी वसतो जरा शेंगा मोडा ह्याच तव्यात म्हणजे मग कालवण करतो. शेंगा बी जरा बारीकच मोडा म्हणजे तव्यात चटा चटा भाजा येते त्या. आता हा भाकरी झाली ह्याच तव्यात आता मोडलेली शेंगा भाजून घेतो. शेंगा बी चांगल्या भाजल्याशिवाय त्याला तुराटपणा जात नाही, म्हणून अशी शेंगा तव्यात चांगल्या चढ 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 भाजून घ्यायची. अशा शेंगा भाजून घ्यायच्या. आता शेंगा काढून घेतो. आता या तव्यात जरा तेल वतायचं.
आता ह्याच्यात एक चमचा मोहरी टाकतो आणि जिरे एक चमचा, बारीक चिरलेला कांदा. कांदा बी तेलात चांगला भाजून घ्यायचा. आता हा कांदा भाजत आलाय, आता ह्याच्यात टमाटर टाकायचे. आता हे शेंगावरच एक अर्धा चमचा हळद टाकतो, अर्धी पळी चटणी बी टाकायची. भाजलेल्या शेंगदाण्याची बी अर्धी वाटी कुठे जेव्हा घालायचं. कांदा आणि टमाटो त्याला चांगलं भाजले, आता हे शेंग्यात घालायचे आणि त्याला चांगलं सगळं खालवर करून घ्यायचं. आता ह्याच्यात जरा शिजायला पाणी घालतो, लय बी पाणी घालायचं नाही, जराच पाणी घालायचं. आता ह्याच्यातच जरा मीठ टाकायचं आणि जरा झाकून ठेवतो. आता जरा शेंगे शिजले का बघतो की. आता हे शेंग शिजले बघा काय. अशी शंकरगरी शिजवून घ्यायची आणि ही शेंग आहे का नाही सुकी चांगली लागते, त्यात रस्सा करायचा नाही. आता भाकर संग खायला जरा आरावर उडदाच पापड भाजून घेतो.
अशी कवळी कवळी श्रावण घेवड्याची सुकी शेंग तुम्ही करून बघा, किती चांगली लागते ते मग मला परत सांगा तुम्ही.
आणि अशी शेंग आहे का नाही तव्यातच करायची, म्हणजे चांगली लागते खाताना.
हे एकच नंबर शेंग झाल्या बघा.